माय बापाने शाळा शिकवली असती तर आजी माझ्यावर टाइम नसता की आला. आला माय अजून कुणाचा की फोन. हा हॅलो, कोण बोलायलंय?
अगं माय, मी तुझी माय बोलते, कशी आहेस?
हो हाय की अजून जिवंत, मेले नाही.
असं का ग बोलालीस माय?
कसं बोलू मग अजून तुला? मी तुझ्या जीवावर आलते ना म्हणून माझं लग्न करून दिलं, तसला नवरा करून दिलाच.
अगं माय, चांगला आहे की ग, काय झालंय त्याला?
हो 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 लय चांगला आहे, काय सांगू गुण आता मी.
अगं माय, चांगला आहे की, काय झालंय त्याला?
हो लय चांगला आहे, काय सांगू मम्मी तुला गुण.
काय झालंय सांग तर मला.
काय झालंय, मी उठते सकाळी भांडे घासते, धुणं धुते, स्वयंपाक करते, उठते भांडे घासते, तीच करत बसते नुसतं.
अगं माय, लेकीला नवऱ्याच्या घरी गेल्यावर कामच करावं लागतंय.
हो ग मम्मी, करते की मी काम, पण काय करू, माझा नवरा कधीच मला गोड बोलत नाही, कुठं फिरायला नेत नाही, कधी काय नवं जुनं आणून देत नाही. मम्मी मला असल्या नवऱ्याचा लय कदर आलाय बघ, असं वाटायले की सगळं घर दार सोडून कुठंतरी एकटीनं जाऊन राहावं बघ.
अगं माय, असं बोलू नाही, किती जरी केलं तरी आता ती सासरचे लोक असते तर आपण सांभाळून घेतलं तर आपलं चांगलं होत असतंय, असं कदरायचं नसतंय.
किती समजून घेऊन पुन्हा कुणाला समजून घेऊ ग मम्मी मी? मला काय भावना आहेत का नाही? मी काय माणूस आहे का नाही? हो बघ मम्मी, माझा जर नवरा चांगला राहिला तर मी राहणार आहे बघ, नाही तर कुठतरी निघूनच जाणार आहे. हो बघ ह्या पोरगीनं खूप कसलं तोंड रंगवून घेतलं या, ही ती नवरा ती नवरा आणि ही लेकरू पण तसलंच नशिबाला आलं या.
कुणाला बोलायलीस ग?
आता माय सासूबाई, तुम्हाला निवळ ऐकूच आलं नसेल का मी कुणाला बोलायले ती? का भैरा बिरा झाला दिसा ना का मी माझ्या मम्मीला बोलायला लागले या?
अगं तुझ्या मम्मीला बोल नाही तर टमीला बोल, पण कुणाबद्दल बोलायला लागलीस तू?
माझ्या नवऱ्याबद्दल बोलायले आणि तुमच्या लेकाबद्दल बोलायले, सांगायले की तुमचा लेक किती फुलात सांभाळतय मला.
हो हो, माझा लेक तुला फुलातच सांभाळतोय, नाही अशा लय डागण्यात देत. मगापासून तुझं ऐकायला लय सांगायलीस माझ्याबद्दल आणि लेकाबद्दल माईला. म्हण की माझा नवरा हे आणून देत नाही ते आणून देत नाही, काय तुला कमी आहे का असं?
आता बाई सासूबाई, मी फक्त माझ्या नवऱ्याचं सांगायले, तुमचं कधी मी नाव काढलं या?
माझं नाहीच का सांगितलं सासू अशी करती तशी करती म्हणून?
माय सासूबाई, आता दिवसा ढवळ्या माझ्यावर तुम्ही आळ घ्यायला होता.
माझ्या कान काय भैरे करायलीस काय एवढ्या द्या दुपारा तू?
सासूबाई तुमचं ही वागणं आता बरोबर नाही बर का. बघ ऐकलंस का मम्मी, माझी सासू कसं बोलती मला?
अगं माय, ती सासू हाय बोलत असती, तू पण नको तोंडाला तोंड देत जाऊ.
अगं मम्मी, इतक्या दिवस मी गप बसले म्हणून तर हे सगळे माझा फायदा उचलायला लागले तर.
अगं माय, मी तर म्हातारी झाले तरी पण अजून तुझ्या आजीचं बोलणं खाते. मग तुझं आताच लग्न झालं, जरा सहन कर.
अगं अगं मम्मी, ती तू आहेच, मी नाही की ऐकून घ्यायला.
आता काय सांगावं माय तुला.
ती तुझं घरानं तुझ्यापाशी ठेव, तू माझं ऐक आधी.
हा सांग माय, काय आहे तुझं?
काय नाही आता माझं, आता मी लय मी आता माझं डोकं बघ चिडलंय बघ, आता तुला सांगते. हा बघ मम्मी, मी तुला सांगायला लागले, माझा जर नवरा आता माझ्यासोबत व्हायला राहिला ना तरच मी त्याच्यासोबत राहणार आहे, नाहीतर त्याला म्हणणार आहे तुझं तू बघ आणि माझं मी बघते.
अगं वायलं खाणार नी, लय पसारा दिलाय का तुझ्या बापानं असा ती वायलं खाया निघलीच.
ओ सासूबाई, ती सांगू नका ती पसाऱ्याचं आणि ह्याचं, मी माझी मी राहील कसं बी. अगं सासूबाई, राहिला पसाऱ्याचा विषय लय होतं की तुमचं भारी घर, एक कूड इकडून काळा आला की तिकडून निघून जाणार, आणि कुठं ठेवायचा होता पसारा?
तुला दिसत नव्हतं का माझ्या लेकाचं कुडाचं घर होतं का कसलं घर होतं ती? तुझे डोळे काय झाकले होते काय तवा? आलीच माझ्या लेकाच्या महाग लागून शिनी आणि आता तुला कुडाचं घर दिसायला लागलं.
मी नाही माय तुमच्या लेकाच्या मागं लागून आले, तुमचा लेकच दहा चक्रा घालत होता की माझ्या घरापुढं.
दहा चक्रा घालू अगर वीस चक्रा घालू, त्याच्या संग हिंडताना फिरताना तवा लय बरं वाटलं होतं. लग्नाच्या आधी सगळं त्याचा पैसा पाणी घेऊन बसलीच, आता माईला घरानं सांगायला कुणीही तुला आईन चैन करायला काय त्याला ठेवलंच, सगळं चपाट करून घेतलंच की लग्नाच्या आधी.
हो हो सासूबाई, तुमचा लेक मला खजिनाची खजिनाच नव्हता वय आणून देत, आणि त्याच्यावरच मी लहानाची मोठी झाली, हप्त्याच्या गाडीवर तर कधीच फिरला नाही माझ्या दारापुढं.
हो ग, तवा तरी माझ्या लेकाकडे हप्त्याची गाडी होती. अगं आता तर ती हप्त्याची गाडी तर जाऊ दे, पण चेपलं सुद्धा आम्हाला पायात घाला नाही तू घरात आल्यापासून.
हो व आत्याबाई, कसे चपला आणायला पैसे राहते ना. तुमचा लेक उठकी त्या टपरीवर जा, त्या वडाखाली हिंड, पत्ते खेळ, ह्याला छापाच त्याला जेवणी, कसे पैसे राहते ना.
माझं लेकरू नव्हतं असलं, तुझ्या नादी लागल्यापासून पार वायाला गेलं. माझं लय लेकरू होतं गुणवान, म्हणून मी रोज पडत होते देवाच्या पाया, पण तुझ्या संग लग्न करून पार लेकरू गेलं माझं वाया.
तर काय सांगू तुमच्या लेकराचं, बाई ही माझा लेकरू, ए उठ लेकरा, काय माय ह्या लेकराला बिताप दिला ती तसला नवरा. काय माय माझं नशीब. ए काटे जा तिकडे खेळायला. घरचे तर नशिबाला चांगलेच नाही तर, पण ही नवरा तर राशीला अजिबात चांगला नाही, आणि ती लेकरू तसलं.
अगं माय जरा दमाना भांडे आपटकी, असली पद्धत असती काय भांडे घासण्याची?
या इथं बसा घासायला, म्हणजे कळण कशी पद्धत असती घासायची. तुम्हाला काय नाही, तुम्हाला नुसतं खायचं प्यायचं झोपायचं, मला हाय की राशीला काम सारखं.
थांब, तुला बंगाई टांगते ना असा इथं झोका देते म्हणजे तुला वाटन मला लय सासू सुखात होती या.
ओ सासूबाई, तसली उगाचची बडबड करू नका, जाती तुम्हाला ती छापायचंय का ती जाऊन बघा, आणि ती भांडे आणून द्या घासा इथं मला. सासूबाई, तुमच्या असल्या बडबडीनं एक दिवशी माझ्या डोक्यातली नस फाटन.
हाय का तुला डोकं, हाय का त्याच्यात नस, तुझी नस फाटायला एवढी बडबड करतीच, तेव्हा तुझं तोंड फुटत नाही लागलीच मला सांगाय माझी नस फाटन म्हणून.
ओ सासूबाई, गप्पा बरं तुम्ही.
ते भांडे फुटतेन की.
फुटू द्या की सासूबाई, थोडी ना तुम्ही आणले तर आणलेत की माझ्या नवऱ्याच्या बापानं.
बर असं आहे का?
ओ सासूबाई, काय करायला तुम्ही हे? फुटन किती घंटन.
फुटू दे की मग. कुठं तू आणलंच आणलंय तुझ्या नवऱ्याच्या बापानं. ही घंटन मोडते आणि नवे भांडे घेऊन येते. ही भांडे तर आता फुटून जाते ना.
ओ सासूबाई, तसं काय येड्यावानी करायला लागला? काय नाही होत तुमच्या भांड्याला. नीट घासते मी आता.
सासूबाई संग पंगा उगच नाही माझ्या पांढरे केस व्हायले.
有人。